जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज स्वस्वरूप संप्रदायतर्फे मोहाडी येथे गुढीपाडवा शोभायात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज स्वस्वरूप संप्रदाय भंडारा जिल्हा सेवा समिती यांच्या वतीने हिंदू नववर्ष गुढीपाडवा निमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन दिनांक तीस मार्चला सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत मोहाडी येथील चौंडेश्वरी माता मंदिर ते संपूर्ण मोहाडी शहरात संपन्न करण्यात आले. यासाठी संप्रदायातील भंडारा जिल्ह्यातील भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखांदूर, लाखनी या सातही तालुक्यातील भक्तगण विविध झाकीसहित वेगवेगळ्या पारंपरिक वेशभूषेत बहुसंख्येने उपस्थित झालेले होते. यात कलधारी महिला, झेंडेधारी महिला, पुरुष सहभागी झालेले होते. विशेष म्हणजे गोंदियावरून आलेल्या आलेला तांडव नृत्य शोभायात्रेचे मुख्य आकर्षण केंद्र होते. विशेष म्हणजे आदल्या दिवशी रात्री विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आलेले होते. शोभायात्रा मिरवणुकीची सुरुवात रविवारला सकाळी चौंडेश्वरी माता मंदिरमधून माऊलीच्या पूजनाने सुरुवात झाली आणि संपूर्ण मोहाडी शहरात शोभायात्रा काढण्यात आली आणि चौंडेश्वरी माता मंदिर येथे दुपारी शोभायात्रेचे समापन झाले. आरतीनंतर मिरवणुकीतील सर्वांना महाप्रसादाने कार्यक्रमादर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भंडारा जिल्हा सचिव होमराज वनवे आणि प्रास्ताविक भंडारा जिल्हा निरीक्षक संतोष भुरे यांनी पार पाडले. या कार्यक्रमाला प्रामुख्याने प्रमुख पाहुणे म्हणून प्राजक्ता बुराडे, तहसीलदार मोहाडी, बेलखेडे पोलीस निरीक्षक मोहाडी, बाडू बारई अध्यक्ष चौंडेश्वरी माता मंदिर कमिटी मोहाडी, एकानंद समरीत उपाध्यक्ष, हर्षल गायधने सहसचिव, उमाशंकर बारई सदस्य, मनोहर फंदे नानिजधाम ऑडिटर, युवराज गिरेपुंजे प्रोटोकॉल अधिकारी, दिलीप साठवणे बालाघाट निरीक्षक, भंडारा जिल्हाध्यक्ष नितेश वंजारी, भंडारा महिला जिल्हा अध्यक्ष वर्षा फंदे, भंडारा जिल्हा आध्यात्मिक प्रमुख मनोज तन तऱ्हेकर, भंडारा जिल्हा युवा बिनप्रमुख प्रशांत कुरं कुंजेकर, श्रीधर वैद्य, आशिष बालपांडे, अशोक मोटघरे, गोपाल माकडे, संपूर्ण भंडारा जिल्हा कमिटी, भंडारा जिल्ह्यातील सातही तालुक्यातील अध्यक्ष, सर्व तालुका महिला अध्यक्षा, सर्व तालुका पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी, युवक युवती आणि संग्राम सैनिक, महिला पुरुष, गुरुबंधू भगिनी आणि बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी हिंदू नववर्षाचे मोठ्या हर्षोल्लासात स्वागत करण्यात आले.